आपण सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आता पाहूयात वेगवान, अर्थात 9 सेकंदात. आणि वेगवान घडामोडी बघणार आहोत, पण दरम्यान एक महत्त्वाची बातमी मुंबईतनं येते. मुंबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि मुंबईच्या पश्चिम आणि मध्य उपनगरांना पावसाने पहाटेपासूनच झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय. मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. sakinaka मेट्रो परिसर जलमय झालेला आहे. वाहन चालकांना पाण्यातनं वाट काढताना अक्षरशः कसरत करावी लागते. त्याचीच ही काही दृश्य आपण बघतोय. मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. रात्रभरापासून पाऊस सातत्याने पडतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय. sakinaka मेट्रो परिसरामध्ये सखल भाग असल्यामुळे इथे सुद्धा प्रचंड पाणी साचल्याचं दृश्य आहे. या व्यतिरिक्त इतर उपनगरांमध्ये सुद्धा पाऊस पडतोय. sakinaka, ghatkopar या सगळ्याच भागामध्ये पाणी साचल्याचं दिसून येत आहे आणि अर्थातच वाहतुकीसाठी मात्र मोठी कसरत करावी लागतेय सर्वसामान्यांना. आणि मुंबईच्या पूर्व उपनगरातही सकाळपासून जोरदार पाऊस कोसळतोय. यामुळे सखल भागामध्ये पाणी इथेही भरायला सुरुवात झाली आहे. ghatkopar रेल्वे स्टेशनवरनं ये जा करणाऱ्या चाकरमान्यांना 2 ते 3 फूट पाण्यातनं प्रवास करावा लागतोय. मुंबई पूर्व उपनगरातील ghatkopar, bhandup, mulund, chembur आणि govandi परिसरामध्ये पाऊस जोरदार कोसळतोय. त्यामुळे सखल भागामध्ये ठिकठिकाणी पाणी भरायला सुरुवात झाली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी prashant bade यांनी.
मुंबईमध्ये गेल्या काही वेळापासून जोरदार पाऊस कोसळतो आहे आणि याचा जर आपण परिणाम बघितला तर मुंबईमधील जे रस्ते आहेत ते जलमय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या आहे ghatkopar रेल्वे स्थानकाच्या बाहेर आणि आपण जर या ठिकाणी स्थिती बघितली तर साधारणतः 2 ते 3 फुटापर्यंत पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच ghatkopar असेल, mulund असेल, bhandup असेल, andheri चा परिसर असेल, shivaji nagar चा manpur चा परिसर असेल, lbs marg असेल, या ठिकाणावर जोरदार पाऊस कोसळल्यामुळे सखल भागांमध्ये आपल्याला पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. रस्ते वाहतुकीवर याचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. मात्र रेल्वे वाहतूक व्यवस्था जी आहे ते अजूनही सुरळीत सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र काही वेळ अजून जर पाऊस असाच सुरू राहिला तर मात्र जे चाकरमाने कामासाठी आता बाहेर पडतायत त्यांना मात्र मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागू शकतं. ठिकठिकाणी पाणी भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर ठिकठिकाणी जर आपण बघितलं तर रस्त्यांवर आपल्याला मुंबई महानगरपालिका ह्या पाणी जे ज्या ठिकाणी भरलेलं आहे ते कमी करण्यासाठीचे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. मात्र मुंबईच्या सखल भागांमध्ये आज सकाळपासून जो पाऊस झालेला आहे या पावसामुळे मोठ्या प्रमाणात रस्ते वाहतूक जी आहे ती विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र याचा कोणताही परिणाम अजून तरी लोकल व्यवस्थेवर झालेला पाहायला मिळत नाही. मात्र पुढील काही वेळ जर पाऊस असाच सुरू राहिला तर मात्र मुंबईकरांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागू शकतं. Prashant Bade, ABP Majha, Mumbai.